नमस्कार मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये बारा मोठे बदल हे करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये कोणकोणते महत्त्वपूर्ण बदल हे करण्यात आलेले आहेत याबद्दलचा महत्त्वपूर्ण शासन Gr हा प निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पाहूयात का आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण Gr बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राबविण्यात मान्यता ही देण्यात आली होती. तर मित्रांनो, याचे अर्ज हे एक जुलैपासून भरण्याची सुरुवात झाली आहे. पण मित्रांनो, या योजनेमध्ये कागदपत्रामध्ये मोठे बदल हे पूर्वीही करण्यात आले होते. तर मित्रांनो, आताच तसे काही बदल हे सोयीस्कर बदल हे आता ह्या योजनेमध्ये कागदपत्रामध्ये हे करण्यात आले आहेत, ते आपण पाहूयात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता ही देण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये कुटुंबाची व्याख्या, सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे कोणती, तर कुटुंब याचा अर्थ पती पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले मुली. तर यामध्ये महत्त्वपूर्ण बदल हे आहे करण्यात आलेला आहे. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, तर त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीने रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर मित्रांनो, हा मोठा बदल हा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामुळे जे नवविवाहित महिला आहेत त्यांना हा नि हा नियम हा महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या आता महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीने जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील यामध्ये ग्राह्य धरणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाचवा मोठा बदल हा या योजनेत ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटो फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात ग्राह्य धरण्यात यावे. तर मित्रांनो, हा मोठा बदल हा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सहावा मोठा बदल हा सदर योजनेअंतर्गत नाग नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तसेच एन यू एल एम यांच्या समूहासह संघटन, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम अशा सेविका सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यात पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्याची प्राधिकृत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा अर्ज हा आपण सी एस सी केंद्रावरून किंवा सेतू केंद्रावरून आशा सेविका यांच्यामार्फत देखील हा अर्ज आपण आता करू शकणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये सातवा मोठा बदल हा केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया ही कार्यान्वित केली आहे. तर या जर जसे अन्य लाभार्थी असतील ते लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये त्यांचा डाटा हा माहिती तंत्रज्ञान विभागांमार्फत प्राप्त झाल्यानंतर त्यांचे ई के वाय सी आधार प्रमाणीकरण यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थी केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये या महिलांना देखील या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहे व सदर अर्ज हा ऑन ऑफलाईन पद्धतीने हा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये आठवा मोठा बदल हा गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांनी कर ग्राम ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी व ही सदर समितीचे संयोजन ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका हा राहणार आहे. तर समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यांचे ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंद करण्यात यावी व ऑफलाईन अर्ज हा पोर्टलवर भरण्यात यावा. तर मित्रांनो, यामध्ये हे मोठे बदल हे करण्यात आले आहेत. त्याचबरोबर नववा मोठा बदल हा ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवार व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच मित्रांनो, यामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांचे नाव यामध्ये यादीमध्ये आल्यानंतर ते नाव त्यांना वाचून हा आपल्या गावच्या चावडीवरती हे दाखवावे, कारण जेणेकरून महिलांना आपण या योजनेसाठी पात्र आहात असे समजून जाईल. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण दहावा बदल हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ अ ब हा वर्ग महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संचलन असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण बदल बारावा तालुका वार्ड स्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी व जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितींवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. तर मित्रांनो, यामध्ये ज्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत त्यांची हे पूर्ण अर्ज भरून झाल्यानंतर त्यांचा यादी त्यांची यादी ही पात्र लाभार्थी यादी ही देखील जाहीर करण्यात येणार असून त्यामध्ये त्या महिलांना यादीमध्ये नाव असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये प्रमाणे महिलांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असे होते आजचे काही महत्त्वपूर्ण बदल. तर मित्रांनो, सविस्तर असे मांडणी या बदलांमध्ये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.